मित्रांनो, आज आपण आलो आहोत नितीन पाटील, बिवरे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव यांच्या पपईच्या शेतामध्ये. यांनी तैवान जातीची पपई लावलेली आहे. 1400 रोपं साधारण यांनी याच्यामध्ये लावलेले आहेत. त्या 1400 रोपांना सुरुवातीपासून Dr. Bawasakar Technology Agro Private Limited म्हणजे आपल्या कंपनीची ज्यांना ट्रीटमेंट आपण दिलेली आहे, तर त्यांना काय काय रिझल्ट आलेत या ट्रीटमेंटमुळे, आज आपण त्यांच्याच तोंडून हे जाणून घेऊ आणि तो जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार, राम राम.
हां.
माझं नाव नितीन शांताराम पाटील आहे. मी हे तायवान रोपांवर लावलेलं आहे. Dr. Bawasakar Technology यांचं मी औषध वापरत आहे सहसा. आणि माझं जेव्हा पहिल्यांदा फर्स्ट कॉपी होतं तेव्हा डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं, ऑडिट साहेबांनी, की डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट वापरून पहा. मी त्याच्यावर भरोसा केला आणि हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. आता सरासरी काही काही झाडांना अटॅक आलेला, झाडं मरत होते अक्षरशः. तर मरता मरता यांनी जे जे औषध दिलेलं आहे, जे प्रमाण दिलेलं आहे त्याचं इतकं भारी आहे, टेक्नॉलॉजी खूप छान आहे. नमस्कार.
हां, तुम्हाला त्याच्यात अजून काय काय वाटलं?
आणखी आम्हाला याच्यात असं वाटलं, रिझल्ट म्हणजे रिझल्ट आहे सर.
हां, कोणते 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 प्रॉडक्ट आपण इथे वापरलेले आहेत?
जर्मिनेटर, फ्रीडम, हार्मोनियन असे प्रोडक्ट आम्ही भरपूर वापरलेले आहे डॉक्टर बावस्कर यांचे.
हां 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 हां. मग तुम्हाला आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल हे आमच्याबद्दल?
आम्ही या शेतकऱ्यांना सांगू की डॉक्टर बावस्कर यांचं प्रोडक्ट वापरून पहा आणि भरोसा करून बघा.
हां, तुम्हाला रिझल्ट चांगले आले?
हो, आम्हाला रिझल्ट भरपूर 100% आलेले आहेत. काही काही झाडांना अटॅक झालेला, तो आता काही नष्ट झालेला आहे पूर्ण.
बरं बरं बरं. तर आपण दिलेल्या माहितीबद्दल, योगदानाबद्दल धन्यवाद. मित्रांनो, एकंदरीत नितीन पाटील यांच्या शेतामध्ये आपण आलो. सुरुवातीला ज्यावेळेस मी आलो होतो त्यावेळेस पपईची त्यांनी लागवड केलेली होती. पपई ह्या पिकावर त्यांना कुठली ट्रीटमेंट करायची, काय करायचं, कुठलं काही नॉलेज नव्हतं. परंतु पपईची जी झाडं होती ती अगदी पिवळी आणि एकदम अशी दिसत होती. हां, तर ती पिवळी झाडं या ठिकाणी दिसत होती, मर लागलेला होता त्यांना. पण आपण त्यांना जर्मिनेटर आणि प्रिझम दिल्यानंतर ते बऱ्यापैकी आता चांगल्या प्रकारे त्यांना ट्रीटमेंट दिल्यानंतर ते दुरुस्त झालेले आहेत. तर प्रिझम, हार्मोनी, न्यूट्राटोन आणि रायपनर हे जे प्रॉडक्ट आहेत, हे प्रॉडक्ट खूप चांगले आहेत असं आम्ही म्हणण्याऐवजी शेतकऱ्यांनीच त्यांच्यातून आपल्याला सांगितलेलं आहे. तर हे वापरायला काही हरकत नाही असं शेतकऱ्यांचंच म्हणणं आहे. हे आपण आता त्यांच्यातून ऐकून घेतलं आहे.